नमस्कार सर्वांना, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका मुख्य सेविका या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, राष्ट्रीय सद्भावना दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला? राष्ट्रीय सद्भावना दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा तो केला जातो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, वीस ऑगस्ट या दिवशी राष्ट्रीय सद्भावना दिवस साजरा तो केला जातो. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, जिनिव्हा या ठिकाणी आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचं मुख्यालय आहे. बघा, अंगणवाडी भरतीसाठी बघा आपल्याकडे या ठिकाणी खूप महत्त्वपूर्ण पुस्तक आलेलं आहे. पुस्तकाचं नाव पहा, अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी. आपल्याकडे पुस्तक आलेलं आहे आणि हे पुस्तक खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना व सर्व कायदे असेल, पोषण अभियान असेल, संगणक असेल, या सर्वांचे प्रश्न बघा या तांत्रिक डायरी या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. बघा, आतापर्यंत झालेले सर्व प्रश्नपत्रिका समावेश या तांत्रिक डायरी या पुस्तकामध्ये केलेला आहे. बघा, लेखन व संकलन पहा, Vikas Chindalkar sir, Pawan Deshpande sir, Sachin Kurundkar sir या सर्वांनी बघा लेखन आणि संकलन या ठिकाणी केलेलं आहे. बघा, एकाच पुस्तकामधून बघा संपूर्ण तांत्रिक ऐंशी गुणाची बघा या ठिकाणी जबरदस्त या ठिकाणी या ठिकाणी तयारी होणार आहे. हे पुस्तक बघा विजयपथ पब्लिकेशन पुणे यांच्या या ठिकाणी पुस्तक आहे. जर तुम्हाला या ठिकाणी पुस्तक घ्यायचं असेल तर या बघा पुस्तकाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, लिंकला क्लिक करून तुम्ही या ठिकाणी पुस्तक हे घेऊ शकता. आणि बघा, जर तुम्हाला या ठिकाणी बघा पुस्तक घ्यायचं असेल तर तुम्ही जवळच्या या ठिकाणी बुक स्टॉलवर या ठिकाणी पुस्तक या ठिकाणी अवेलेबल आहे. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा पहा, गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, महात्मा फुले हे गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक आहेत. बघा, प्रश्न क्रमांक चौथा पहा, I dear या नावाचं आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आहे? बघा, I dear हे बघा आत्मचरित्र खालीलपैकी कोणाच्या जीवनावर आधारित आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, I dear बघा हे आत्मचरित्र किरण बेदी यांच्या जीवनावर ते आधारित आहे. मग प्रश्न क्रमांक पाचवा पहा, बोडो ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा, बोडो ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील बोडो ही आदिवासी जमात बघा आसाम या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते. बघा प्रश्न क्रमांक सहावा पहा, विजयस्तंभ चित्तोडगड हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विजयस्तंभ चित्तोडगड हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विजयस्तंभ चित्तोडगड हे ठिकाण बघा राजस्थान या राज्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. बघा प्रश्न क्रमांक सातवा पहा, राष्ट्रगीत जनगणमन सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या अधिवेशनामध्ये सर्वात प्रथम गायले? बघा जनगणमन हे बघा भारताचं राष्ट्रगीत आहे, सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या अधिवेशनामध्ये गायले गेले होते? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील कलकत्ता अधिवेशन. सन एकोणीसशे अकराच्या कलकत्ता अधिवेशनामध्ये सर्वात प्रथम भारताचं राष्ट्रगीत जनगणमन हे गायले गेले होते. बघा प्रश्न क्रमांक आठवा पहा, भारतामध्ये सर्वाधिक लोकसंख्येचं राज्य खालीलपैकी कोणत्या? भारतामध्ये सर्वाधिक लोकसंख्येचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील उत्तर प्रदेश हे राज्य बघा भारतामध्ये सर्वाधिक लोकसंख्येचं राज्य आहे. बघा प्रश्न क्रमांक नववा पहा, मृत्युंजय या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? मृत्युंजय या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील शिवाजी सावंत हे मृत्युंजय या कादंबरीचे लेखक आहेत. बघा प्रश्न क्रमांक दहावा पहा, उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस खालीलपैकी कोणता असतो? उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस खालीलपैकी कोणता दिवस असतो? बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस म्हणजे एकवीस जून हा उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा तो दिवस असतो. बघा प्रश्न क्रमांक अकरा बाबा, नथुला ही भारतामधली महत्त्वाची खिंड खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? नथुला ही भारतामधली महत्त्वाची खिंड कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील नथुला ही खिंड सिक्कीम या राज्यामधली ती खिंड आहे. प्रश्न क्रमांक बावीस प्रश्न क्रमांक बारावा पहा, उटी बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? उटी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील उटी बघा हे थंड हवेचं ठिकाण तामिळनाडू या राज्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. बघा प्रश्न क्रमांक तेरावा पहा, माउंट किलीमांजरो पर्वतरांगा खालीलपैकी कोणत्या खंडामध्ये आहेत? माउंट किलीमांजरो बघा या पर्वतरांगा खालीलपैकी कोणत्या खंडामधल्या पर्वतरांगा आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील आफ्रिका या खंडामधल्या पर्वतरांगा आहेत. प्रश्न क्रमांक चौदावा पहा, चितगाव कट बघा सन एकोणीसशे तीस मध्ये झाला होता. बघा चितगाव कटाचे प्रमुख खालीलपैकी कोण होते?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील सूर्यसेन हे चितगाव कटाचे प्रमुख होते. प्रश्न क्रमांक पंधरावा पहा, पंतप्रधान पुढीलपैकी कोणत्या सभेचा नेता असतो? पंतप्रधान खालीलपैकी कोणत्या सभेचा नेता असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील पंतप्रधान हा लोकसभेचा तो नेता असतो. प्रश्न क्रमांक सोळावा पहा, संसदेची रचना खालीलपैकी कोणत्या कलमानुसार केली? बघा संसदेची रचना खालीलपैकी कोणत्या कलमानुसार ही केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील कलम एकोणऐंशी मध्ये. बघा कलम एकोणऐंशी मध्ये संसदेची रचना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक सतरावा पहा, राज्यसभा किती वर्षांनी विसर्जित होते? बघा राज्यसभा खालीलपैकी किती वर्षांनी विसर्जित होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील राज्यसभा बघा स्थायी सभागृह असल्यामुळे ते कधी या ठिकाणी विसर्जित होत नाही. प्रश्न क्रमांक अठरावा पहा, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली? बघा सर्वोच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा सव्वीस जानेवारी सन एकोणीसशे पन्नास या दिवशी बघा या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उपराष्ट्रपती हा पुढीलपैकी कोणत्या सभेचा अध्यक्ष असतो? उपराष्ट्रपती हा खालीलपैकी कोणत्या सभागृहाचा अध्यक्ष असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा या ठिकाणी अध्यक्ष असतो. प्रश्न क्रमांक वीस पहा, गारो खासी जेतिया या टेकड्या खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? गारो खासी जेतिया या सर्व टेकड्या खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील गारो खासी जेतिया या बघा टेकड्या या ठिकाणी मेघालय या राज्यामधल्या त्या टेकड्या आहेत. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, लज्जा या कादंबरी बघा खालीलपैकी कोणाची आहे? लज्जा ही कादंबरी खालीलपैकी कोणाची कादंबरी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील लज्जा ही कादंबरी बघा तस्लिमा नसरीन यांची या ठिकाणी कादंबरी आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा उष्णकटिबंधीय निम्न सदाहरित अरण्य खालीलपैकी कोणत्या भागामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये उष्णकटिबंधीय निम्न सदाहरित अरण्य कोणत्या भागामध्ये आढळतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील मध्य महाराष्ट्राच्या डोंगररांगा या भागामध्ये या ठिकाणी ही या ठिकाणी अरण्य आढळतात. प्रश्न क्रमांक तेवीस पहा, रिश्टर स्केल हे पुढीलपैकी काय मोजण्याचं एकक आहे? बघा रिश्टर स्केल हे पुढीलपैकी काय मोजण्याचं एकक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांकाच्या भूकंप मापक यंत्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चोवीस पहा, लोणार बघा लोणार सरोवर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील लोणार सरोवर बघा या ठिकाणी बुलढाणा या जिल्ह्यामधलं सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस पहा, खालीलपैकी कोणते भारताचं क्षेपणास्त्र नाही?
बघा या ठिकाणी चार नावे आहेत, यापैकी कोणत्या या ठिकाणी भारताचं एक या ठिकाणी क्षेपणास्त्र नाही? बघा अजय या ठिकाणी भारताचं क्षेपणास्त्र नाही. प्रश्न क्रमांक सव्वीस पहा, लॉर्ड्स हे क्रिकेटचं मैदान कोणत्या देशामध्ये? बघा लॉर्ड्स हे क्रिकेटचं मैदान खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, लॉर्ड्स हे बघा क्रिकेटचं मैदान इंग्लंड या देशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस पहा, गरमसूर डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर गरमसूर डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी या ठिकाणी बघा गरमसूर डोंगर हे नागपूर या जिल्ह्यामधले डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक बघा, दरवर्षी खालीलपैकी कोणत्या दिवशी आंतरराष्ट्रीय शांतता दिवस साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय शांतता दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील एकवीस सप्टेंबर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणतीस पहा, भंडारदरा धरणाला पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? भंडारदरा धरणाला कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, भंडारदरा धरणाला विल्सन बंधारा म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दोन्ही सभागृहाची संयुक्त बैठक पुढीलपैकी कोणत्या कलमानुसार बोलवणे? बघा राज्यसभा आणि लोकसभा दोन्ही सभागृहाची बघा संयुक्त बैठक खालीलपैकी कोणत्या कलमानुसार बोलवण्यात येते? बघा कलम एकशे आठ नुसार संयुक्त बैठक या ठिकाणी बोलवण्यात येत असते. प्रश्न क्रमांक एकतीस पहा, महू या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचा जन्म हा झाला होता? महू या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचा जन्म हा झाला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म हा महू या ठिकाणी झाला होता. प्रश्न क्रमांक बत्तीस पहा, उपराष्ट्रपती कोणासमोर शपथ घेतात? उपराष्ट्रपती हे कोणासमोर शपथ घेतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, राष्ट्रपती समोर या ठिकाणी शपथ घेतात. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, टिपेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? टिपेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, टिपेश्वर हे अभयारण्य बघा यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मिसिसिपी ही नदी खालीलपैकी कोणत्या देशामधून वाहते? बघा मिसिसिपी ही नदी खालीलपैकी कोणत्या देशामधून वाहते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, मिसिसिपी ही नदी बघा अमेरिका या देशामधून ती वाहणारी प्रमुख नदी आहे. बघा प्रश्न क्रमांक पस्तीस पहा, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी खालीलपैकी कोणत्या वर्तमानपत्राची स्थापना ही केली होती? बघा डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी खालीलपैकी कोणत्या वर्तमानपत्राची स्थापना ही केली होती? बघा महाराष्ट्र केसरी या वर्तमानपत्राची स्थापना ही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा, घारापुरी लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? घारापुरी लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील घारापुरी लेणी या रायगड या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा सन अठरा सत्त्याण्णव या वर्षी बघा रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सात बेटांचं शहर असे पुढीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? बघा सात बेटांचं शहर असे पुढीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? बघा मुंबई या शहराला बघा सात बेटांचे शहर या ठिकाणी असे म्हटले जाते. बघा प्रश्न क्रमांक एकोणचाळीस बघा, सन अठराशे पंच्याऐंशी बघा राष्ट्रीय सभेच्या बघा स्थापनेच्या वेळी व्हाईसरॉय खालीलपैकी कोण होते? बघा सन अठराशे पंच्याऐंशी बघा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेवेळी बघा लॉर्ड बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन लॉर्ड डफरीन हे त्यावेळी व्हाईसरॉय होते. प्रश्न क्रमांक चाळीस बघा, देशबंधू असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? देशबंधू असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? देशबंधू. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील देशबंधू असे चित्तरंजन दास यांना देशबंधू या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढे अभिनव बिंद्रा हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बघा अभिनव बिंद्रा हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बघा नेमबाजी या खेळास संबंधित तो खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक पुढे मायणी हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मायणी हे पक्षी अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा मायणी हे पक्षी अभयारण्य सातारा या जिल्ह्यामध्ये ते प्रमुख पक्षी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढे बुलढाणा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बुलढाणा हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा अमरावती या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढे अहमदनगर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सीना या नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तोतलाडोह या धरणाच्या जलाशयाला खालीलपैकी काय म्हणतात? तोतलाडोह या धरणाच्या जलाशयाला पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा मेघदूत सागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रश्न क्रमांक पाच बघा, दौलताबाद हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी बघा दौलताबाद हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील दौलताबाद हे ठिकाण बघा सीताफळासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढे लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार खालीलपैकी बघा लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार पुढीलपैकी कोणता असतो?
बघा, रॉट आयर्न हा लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार असतो. प्रश्न क्रमांक बघा, पंचायत राज व्यवस्थेमधला सर्वात कनिष्ठ स्तर पुढीलपैकी कोणता स्तर असतो? बघा, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत ग्रामपंचायत हा सर्वात कनिष्ठ स्तर असतो. प्रश्न क्रमांक बघा, पवन ऊर्जेमध्ये बघा देशामध्ये अग्रेसर खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, पवन ऊर्जेमध्ये बघा तामिळनाडू बघा हे भारतामध्ये बघा प्रथम क्रमांक या ठिकाणी पवन ऊर्जेमधलं राज्य आहे. बघा, इन्क्रीसॅट ही संस्था खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? इन्क्रीसॅट आंध्र प्रदेश राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, वाऱ्याची गती खालीलपैकी कोणत्या परिमापामध्ये मोजतात? बघा, वाऱ्याची गती खालीलपैकी कोणत्या परिमापामध्ये मोजतात? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जर तुम्हाला बघा असेच बघा दहा हजार प्रश्नाचं पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं किंवा व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व I M P P D F एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.